उत्तम आरोग्य सेवेप्रती समर्पित भावाने कार्य करून लॉयड्स अन लॉयड्सने अनेकांचे जीवन बदलले आहे. सार्वजनिक आरोग्य सेवा क्षेत्रात लॉईड्स इंफि नाईट फाउंडेशनने नाईट फाउंडेशनच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात. गेल्या वर्षभरात फाउंडेशनने समाजातील विविध आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्याच्या उद्देशाने प्रभावी उपक्रमांची मालिका यशस्वीपणे राबविली. एकूण चौदा मेगा आरोग्य शिबिरांचे यशस्वी आयोजनही केले गेले.
G D Goenka Group is a well-known educational brand which is working all over India. It has several schools and universities. I can say it's a very rich curriculum, and it's not uh, the play of an ordinary uh, you know, team to manage this curriculum. Lloyd Group has come out to accept this brand to benefit the students of uh, Ghugus, in and around Ghugus, especially for its employees. So all these are thanks to uh, the C S R project. They are constantly supporting.
मला व्हायचं होतं इलेक्ट्रिशियन आणि ते लॉईड्स मटेरियलने आम्हाला प्रोव्हाइड करून दिलं आणि इथं चांगल्या प्रकारे शिकवलं जाते, त्याच्याकरता आम्हाला ह्याचा फायदा झाला. आणि ही जर लॉईड्स मटेरियलमध्ये आम्हाला इतकीच चांगली स्किल देत आहे, त्याच्यामध्ये आम्हाला जॉबची जी गॅरंटी आहे ते हंड्रेड पर्सेंट असणार आहे.